अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते राजकारणातून. किरण सामंत यांच्याबाबत निलेश राणेंनी खळबळजनक दावे केलेत. ते म्हणाले, किरण सामंत हे व्यावसायिक आहेत, व्यावसायिकांवर मी का बोलावं, ते कुठल्या पदावर नाहीत, त्यांनी मागणी केली त्याला काहीतरी बेस लागतो. निवडणुकीच्या काळात समन्वय का राखला नाही याचा अभ्यास सामंत यांनी करावा. या निवडणुकीत किरण सामंत हे उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरेंना भेटले. किरण सामंत उद्धव ठाकरेंना निवडणुकीच्या काळात का भेटले नाहीत हे माहिती आहे. शिंदे साहेबांना आम्ही या सर्व गोष्टी सांगणार आहोत, मी याचे पुरावे देणार आहेत. सामंत जे वागले ते आम्ही विसरणार नाही. आम्ही विजय मिळवला पण काही गोष्टी विसरणार नाही. राणेंना माफ करण्याची सवय नाही असा इशारा निलेश राणेंनी दिलाय. यामुळे आता मोठा वाद रंगण्याची शक्यता आहे.
किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक BMCचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील लाड नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होतं आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार. किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक BMCचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील लाड नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होतं आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.